Vasai Virar शहर महानगरपालिका क्षेत्रात सध्या डासांचे प्रमाण फारच वाढत आहे. असे बोलले जाते की थंडी आणि पावसाळ्यात डासांचे प्रमाण वाढते, कारण जागोजागी गटारे, नाले पाण्याने भरलेले असतात किंवा जागोजागी जमलेल्या पाण्याच्या डबक्यात डासांची उत्पत्ती फार मोठ्या प्रमाणात होत असते आणि वातावरण देखील त्यांना चांगले पूरक असते. परंतु पुढे एप्रिल मे महिन्यात वातावरणात उष्णता वाढू लागते. अशातच वसईसारख्या भागात पूर्वीपेक्षा आता उष्णतेचे प्रमाण वाढू लागले आहे आणि ह्या वेळेला डासांचे प्रमाण वाढणे म्हणजे आरोग्यासाठी गंभीर धोका निर्माण होऊ शकतो. डास डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया आणि जिंका यासारख्या रोगांचे वाहक असतात. उष्ण हवामान डासांच्या प्रजननासाठी अनुकूल असते. तापमान वाढल्यामुळे डासांचे जीवनचक्र लवकरच पूर्ण होते, ज्यामुळे त्यांच्या संख्येत लक्षणीय वाढ होते. या सर्व कारणांमुळे संध्याकाळपासून ते रात्री रस्त्यावरून फिरणे किंवा बिल्डिंग परिसर, घर, गार्डन आवारात फेरफटका मारणे फारच कठीण होऊन जाते. जर का चुकीने देखील घराचा दरवाजा किंवा खिडकी उघडी राहिली तर मग घरात राहणे देखील अवघड होते. महानगरपालिका ह्यावर काही उपाययोजना करते की नाही हे सुद्धा कळत नाही, कारण डासांचे प्रमाण कमी होतच नाही. महानगरपालिकेचे अधिकारी देखील वसई विरार भागामध्ये राहतात. त्यांना मच्छर डासामुळे काही त्रास होत नसेल का, हा प्रश्न देखील जनतेला पडतो आहे. ते स्वतः याबद्दल आयुक्तांना काही सांगत नसतील का? कदाचित डास देखील फार हुशार झाले असतील. आपल्याला इथे राहायचे आहे तर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना बिलकुल चावायचे नाही हे त्यांना कळालं असेल बहुतेक. असो, एवढ्या मोठ्या प्रमाणात डासांचे प्रमाण का वाढत आहे आणि यावर उपाययोजना काय करायला पाहिजे याबाबत आयुक्तांनी लवकरात लवकर लक्ष द्यावे. औषध फवारणी योग्य रीतीने होत आहे की नाही किंवा औषधांची क्वालिटी घसरली आहे का, या सगळ्यांकडे आयुक्तांनी लक्ष देऊन लवकरात लवकर वसई विरार शहर भागातील डासांच्या वाढत्या असलेल्या प्रमाणावर नियंत्रण मिळवावे ही जनतेची कळकळीची मागणी आहे.